Gandhinagar मधली केंद्रीय गृहमंत्री Amit Shah उमेदवारी अर्ज दाखल करतायत. कालच त्यांनी मोठं शक्ती प्रदर्शन या ठिकाणी केलेलं होतं. जंगी अशी रॅली त्यांनी मतदारसंघात काढलेली होती आणि आता Amit Shah उमेदवारी अर्ज दाखल करतायत त्यावेळेसची ही दृश्य. Amit शहांच्या विरोधात पटेल या तिथल्या उमेदवार असणार आहेत. मात्र Amit Shah हे आता उमेदवारी अर्ज भरतायत. काल त्यांनी मोठं शक्ती प्रदर्शन या ठिकाणी केलेलं होतं, रॅली रोड शो मोठा केलेला होता आणि आज राज्यातल्या महत्त्वाच्या नेत्यांच्या उपस्थितीत, मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत गुजरातमध्ये Amit Shah उमेदवारी अर्ज दाखल करतायत. एकीकडे देशभरात Amit Shah सध्या पायाला भिंगरी लावल्यासारखे वेगवेगळ्या भागांमध्ये तिथल्या उमेदवारांच्या प्रचारासाठी फिरत असतानाच त्यांचा जो मतदारसंघ Gandhinagar या ठिकाणी मात्र काल त्यांनी रोड शो केलेला होता, मोठं शक्ती प्रदर्शन केलेलं होतं आणि आता आज उमेदवारी अर्ज भरतायत Amit Shah. उमेदवारी अर्ज भरतानाची ही दृश्य आहेत. केंद्रीय गृहमंत्री आहेत Amit Shah, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्या देशभरात प्रचार सभा होत आहेत. मात्र त्यांचा जो मतदारसंघ आहे Gandhinagar, इथे त्यांची लढत पटेल या महिला उमेदवाराशी होणार आहे आणि आता उमेदवारी अर्ज भरतायत सध्या Amit Shah. Gandhinagarमधलं हे दृश्य आहेत. Amit Shah यांनी उमेदवारी अर्ज या ठिकाणी भरलेला आहे. कालच त्यांनी मोठं शक्ती प्रदर्शन रोड शोच्या माध्यमातून केलेलं होतं. मुख्यमंत्री आणि महत्त्वाच्या नेत्यांच्या उपस्थितीत Amit Shah उमेदवारी अर्ज भरतायत. देशभर सध्या Amit Shah एनडीएच्या उमेदवारांचा प्रचार करतायत, मात्र त्यांचा जो मतदारसंघ आहे Gandhinagar, त्या ठिकाणी आजचा शेवटचा दिवस उमेदवारी अर्ज भरण्याचा असतानाच ते उमेदवारी अर्ज भरतानाची ही दृश्य आहेत. मोठं शक्ती प्रदर्शन काल Amit शहांनी केलेलं होतं आणि इथे त्यांची लढत पटेल या महिला उमेदवाराशी होणार आहे.